नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाने आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. जगातील सहा संशोधक गटाच्या अभ्यासातून एक निष्कर्ष बाहेर आला आहे की ओमायक्रॉनच्या संसर्गाचं केंद्रस्थान हा घसा आहे आणि फुफ्फुसाचा धोका जो आहे तो कमी आहे. कोरोनाचा उत्परिवर्तित ओमायक्रॉन हा विषाणू केवळ घशावर परिणाम करत असल्याने फुफ्फुसाच्या आरोग्याला त्याचा धोका कमी असल्याचं एक प्रकारे दिसून येत आहे. जगभरामध्ये ओमायक्रॉन बाबत सुरू असलेल्या संशोधनातून ही माहिती समोर आलेली आहे. घशातील संसर्गामुळे ज्याचा संक्रमणाचा वेग अधिक राहील, मात्र फुफ्फुसावर परिणाम करत नसल्याच्या संसर्गाची तीव्रता कमी राहील अशा अंदाजाला संशोधनामुळे एक प्रकारची बलकुटी मिळालेली आहे. डेल्टाच्या तुलनेत ओमायक्रॉन उत्परिवर्तन सौम्य असलं तरी घशात संसर्ग निर्माण करणे, त्यामुळे संसर्गाच्या वाढीचा वेग सर्वाधिक आहे आणि कोरोना प्रतिबंधक लसी झाले असले तरी संसर्गापासून बचावासाठी मुखपट्टीचा वापर जो आहे तो अनिवार्यच आहे असं तज्ज्ञांनी एक प्रकारे त्यांचं मत याच्यावर जाहीर केलेलं आहे. ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांचं निधन झालेलं आहे. अनाथ मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी विकासासाठी आपलं आयुष्य वेचणाऱ्या अनाथाची माय या नावानेच ओळखल्या जाणाऱ्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता सिंधुताई सपकाळ यांचं चौऱ्याहत्तराव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. काव्याची पखरण करीत सोप्या शैलीमध्ये संवाद साधणाऱ्या त्यांच्या वक्तृत्वाची सर्वात भुरळ पडत होती. दीड हजाराहून अधिक अनाथ मुला मुलींचे त्या संगोपन करत होत्या. सिंधुताई सपकाळ यांना गेल्या वर्षी पद्मश्री या पुरस्काराने गौरवण्यात आलं. सिंधुताई सपकाळ यांची यांनी ममता बालसदन संस्थेसह बालनिकेतन, सावित्रीबाई फुले मुलींचं वसतिगृह, अभिमान बालभवन, गोपिका गाई रक्षण केंद्र वर्धा, सप्तसिंधू महिला आधार बाल संगोपन शिक्षण संस्था या संस्थेची त्यांनी स्थापना केली आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर संस्थेच्या प्रचारासाठी कार्यासाठी निधी संकलन करण्याच्या हेतूने सिंधुताई यांनी परदेश दौरे केले. आपल्या वक्तृत्वाने वक्तृत्वाने त्यांना सर्वांना त्यांनी प्रभावित केले. सिंधुताईच्या जीवनावर मी सिंधुताई सपकाळ हा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला असून त्याचे तेजस्विनी पंडित आणि सिंधुताईची भूमिका त्याच्यामध्ये साकारली आणि फिल्म अँड प्रोडक्शन निर्मित अनाथाची यशोदा हा अनुभोतपट देखील त्यांच्यावर निघाला. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरातील विविध पुरस्काराने सिंधुताई यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, अहिल्याबाई होळकर पुरस्कार, डॉक्टर निर्मल कुमार फडतुले स्मृती पुरस्कार, प्राचार्य शिवाजीराव भोसले स्मृती पुरस्कार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे जीवन साधना गौरव पुरस्कार यासह अनेक पुरस्कारांना सिंधुताईंनी गौरवण्यात आले. सिंधुताई सपकाळ या चाळीस वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत होता. अनाथ मुलांच्या जीवनाला दिशा देण्यासाठी त्यांनी ममता बाल सदनाची स्थापना केली. ती एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी वर्धा येथे त्यांनी केली. नकोशी झालेली मुलगी चिंधी या नावाने ओळखली जात होती आणि मराठी शाळेत त्यांचं अवघं शिक्षण जे आहे मराठी शाळेत चौथीपर्यंत शिक्षण झालं आणि सव्वीस वर्षापेक्षा मोठे असणाऱ्या पतीशी त्यांचं लग्न झालं. वैवाहिक आयुष्यातील संघर्षानंतर अनाथ मुलांसाठी काम करण्याचा वसा घेतला आणि आपली कन्या ममता हिला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून शिक्षणासाठी सेवा सदन येथे त्यांनी दाखल केलं. अनाथ आणि बेवारस मुलांना आधार दिला. संस्थेमध्ये मुलांना सर्व प्रकारचे शिक्षण आणि आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होतील याच्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलं. आर्थिक स्वावलंबी झाल्यावर युवक युवतीत योग्य जोडीदार शोधून विवाहाचे आयोजनही त्यांनी त्यांच्या संस्थामार्फत केलेले आपल्याला दिसते. अशा या ग्रेट समाजसेविकाचा जे निधन आहे ते आपल्याला काल झालेलं आपल्याला दिसतंय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जी जयंती आहे, आपण कालच पाहिलं होतं की अण्णाभाऊ साठे जे अनेक महापुरुष असतात याच्यामध्ये महापुरुषाच्या यादीत त्यांचा समावेश झाला तर त्यांचे जयंती आणि पुण्यतिथी हे प्रोग्राम साजरे होतात आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या वतीने यांची योजना जी आहे ती राबवली जाते आणि महाराष्ट्र सरकार देखील या योजनेला एक प्रकारे जयंती आणि त्यांची पुण्यतिथी साजरी केली जाते. पण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जे आहे एक प्रकारे त्या लिस्टमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन योजनेअंतर्गत महापुरुषाची जयंती साजरी केली जाते, त्याला दोन लाख रुपये दिले जातात. या महापुरुषाच्या यादीत महा महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यासह अनेकांचा समावेश आहे. आणि याच्यामध्ये केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालयाने एक प्रकारे आदेश दिले आहेत की अण्णाभाऊ साठे यांचं देखील याच्यामध्ये म्हणजे समावेश करून घ्या महापुरुषाच्या यादीत. जर आपण अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल जर माहिती घेतली तर अण्णाभाऊ साठे यांचं मराठी साहित्य लेखनामध्ये जवळजवळ एकवीस कथासंग्रह, तीस पेक्षा अधिक कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहेत. मराठी साहित्यातील लोकनाट्य, पोवाडे, लावसी, प्रवास जीवन, प्रवास वर्णन, प्रवास जीवन अशा अनेक गोष्टीवर त्यांनी समृद्ध असं लेखन केलेलं आहे. तमाशातल्या लोकांना तमाशातल्या लोकांना सांस्कृतिक वारसा मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. तमाशात काम करणाऱ्या स्त्रियांचं जे शोषण होतं, तमाशामध्ये काम करणाऱ्या ज्या स्त्रियांचं शोषण होतं त्याच्यावर त्यांनी एक कादंबरी लिहिली, वैजयंता. आणि भीषण दुष्काळात लुटून गोरगरिबांनी श्रमिकांच्या वाटणाऱ्या करुणांची कथा सांगणारी, जे भीषण दुष्काळाच्या काळात ब्रिटिशांचे खजिने, धान्य गोदाम हे लोकांनी लुटले आणि त्यांनी जे आहे या म्हणजे दुष्काळ जेव्हा जेव्हा जिथे पडला होता या पथकथेवर त्यांनी फकीरा ही कथा सांगणारी फकीरा कादंबरी लिहिली आणि ही फकीरा कादंबरी त्यांची खूप गाजलेली आहे. आणि या कादंबरीला एकोणीसशे एकसष्टचा राज्य सरकारचा उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार मिळाला. आणि एक प्रकारे गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर, श्रमिक यांच्या वेदना जाणून घेऊन त्यावर लिहिलेले लेखन अण्णाभाऊ यांची विशेषता, शिवाय त्यांची लिहिता वाचता येत नाही त्यांच्यासाठी कळेल असा भाषेमध्ये पवाडे आणि त्यांनी लावणी लिहिली. आणि अण्णाभाऊ साठे यांना लोकशाहीर ही पदवी जी आहे ती दिली जाते.
विचारवंत, समाजसुधारक अशा कितीतरी उपाधी धारण करणारे यांची जयंती जी असते ती एक ऑगस्टला असते. अशा पद्धतीने आपण अण्णाभाऊ साठे यांची माहिती घेतली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, देश विदेशातील तीस हजाराहून अधिक पक्षी नांदूर मध्यमेश्वर पक्षाचे इथं संमेलन झालेलं आहे. महाराष्ट्राचं भरतपूर म्हणून ओळखलं जाणारं जिल्ह्यातील नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्यात हुडहुडी भरवणाऱ्या थंडीत हजारो देशी विदेशी पक्ष्यांचं जणू काही इथं संमेलनच भरलेलं आपल्याला दिसतंय. गत वर्षीच्या तुलनेमध्ये सव्वीस हजार इथे पक्षी आढळलेले आपल्याला दिसतात आणि या पक्षामध्ये त्याच्यामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसते. गोदावरी आणि कादवा या नदीच्या संगमावरील नांदूर मध्यमेश्वर बंधारा परिसरात पक्षी अभयारण्य आहे आणि वर्षानुवर्ष नदीच्या प्रवाहात गाळ साचलेल्या मातीचे उंचवटे इथे तयार केले जातात. जलाशयातील उथळ पाणी, विपुल जलचर आणि विविध पान वनस्पती, वृक्षराई, सभोवतालची पीक शेती, पोषक स्थिती पक्ष्यांच्या अधिवासात पोषक ठरते. आणि जलाशयामध्ये चोवीस प्रकारचे जे आहेत ते एक प्रकारे मासे आपल्याला आढळतात. आणि हे सगळ्यात इम्पॉर्टंट न्यूज आहे की नांदूर मध्यमेश्वर येथे जे आहे की महाराष्ट्राची पहिली रामसार साईट नांदूर मध्यमेश्वर हे निफाड डिस्ट्रिक्ट, निफाड तहसीलमध्ये, नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये येतं. आणि this is the Maharashtra's first पाणथळ क्षेत्र म्हणू शकतो की वेटलँड स्टेट आहे, वेटलँड इन the state. आणि या क्षेत्रामध्ये खूप पद्धतीची बायोलॉजिकल डायव्हर्सिटी म्हणजे जैवविविधता जी आहे ती नांदूर मध्यमेश्वरमध्ये खूप पद्धतीने आढळते. याच्यामध्ये जवळजवळ पाचशे छत्तीस ॲक्वॅटिक स्पेशीज, टेरिस्टियल प्लांट्स, दोनशे पासष्ट पेक्षा बर्डच्या जास्त स्पेसीज, चोवीस फ्रेश वॉटर फिश स्पेसीज, एक्केचाळीस बटरफ्लाय अशा पद्धतीचे बायोलॉजिकल डायव्हर्सिटी इथे आढळते. आणि दोन फेब्रुवारी हा दिवस जो आहे वेटलँड डे म्हणून, पाणथळ डे म्हणून जो आहे तो साजरा केला जातो. आणि याच्यामध्ये रामसर साईट कशाला डिक्लेअर केलं जातं, ज्याच्यामध्ये खूप रेअर स्पेसी असे दुर्मिळ स्पेशीज सापडतात, इकॉलॉजिकल कम्युनिटी खूप जास्त आहे आणि लाईफ सायकल, त्यांची लाईफ सायकल मेंटेन करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. अनेक सबस्पेशीज तिथं आहेत. अशा क्षेत्राला रामसर साईटचा जो आहे तो दर्जा दिला जातो. रामसर साईट डिक्लेअर केल्यानंतर काय काय फायदे होतात? एखादी साईट रामसर साईट डिक्लेअर केली तर it will help in conservation and wise use of wetland, की एक पाणथळ क्षेत्राचा चांगला यूज करण्यासाठी याचा वापर केला जातो. आणि याच्यासाठी एक प्रकारे इंटरनॅशनल आणि नॅशनल कोऑपरेशन जास्तीत जास्त करणं, याच्यासाठी या प्रोजेक्टसाठी अनेक सेंट्रल फंडिंग दिली जाते. रामसर साईट डिक्लेअर केल्यानंतर सराउंडिंगचे जे एरियाज आहेत एक प्रकारे टुरिझम प्रमोट त्याच्यामध्ये जास्तीत जास्त केलं जातं. याच्यामुळे एम्प्लॉयमेंट जनरेशन म्हणजेच रोजगार निर्मिती होते.
आणि पाणथळ क्षेत्रामध्ये जे वॉटर असतं टेम्पररी असू शकतं, सीझनली असू शकतं किंवा परमनंट पण असू शकतं. आणि हे जे साईन केलं होतं रामसर साईटसाठी कन्व्हेन्शन जे साईन केलं होतं ते एकोणीसशे एकाहत्तर मध्ये इराणमध्ये एक कॉन्फरन्स झाली होती आणि त्याच्यापासून जे आहे की अनेक साईट जे आहेत ते ऑपरेशनल झाल्या रामसर साईट म्हणून. आणि रामसर कन्व्हेन्शन हे ग्लोबल ट्रिटी म्हणून एक साजरी केली जाते. सेकंड फेब्रुवारीला वर्ल्ड वेटलँड डे हा सेलिब्रेट केला जातो. अशा पद्धतीने आपण नांदूर मध्यमेश्वर या वेटलँडची माहिती घेतली, जे महाराष्ट्राचं पहिलं वेटलँड ठरलंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, फ्रान्समध्ये कोरोनाचा I H U हा विषाणू सापडला आहे. दक्षिण आफ्रिकेत गेल्या महिन्यातच ओमिक्रॉन या कोरोनाचा उत्परिवर्तित विषाणूने रुग्ण जगभर आढळत असताच फ्रान्समध्ये आणखी एक नवा उत्परिवर्तित विषाणू आढळून आलाय. त्याचं नाव आहे I H U. या नवीन विषाणूंना नाव दिलंय. दक्षिण फ्रान्समधील मार्सेल या शहरात नव्या उत्परिवर्तित विषाणूचे बारा रुग्ण आढळलेत. I H U विषाणू किती घातक आहे हे नेमकं अजूनही सांगता आले नाहीये. ओमिक्रॉनचा वाढता संसर्ग अर्थगतीला एक प्रकारे मारक ठरणार आणि तिमाही विकास दर झिरो पॉईंट तीन टक्के घटणार असा अनुमान एच डी एफ सी बँकेच्या अर्थतज्ञांनी आपल्याला लावलेला दिसतो. किसान रेल्वेच्या नऊशे फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि तीन पॉईंट दहा लाख टन कृषी उत्पादनाची जास्तीत जास्त वाहतूक याच्यामुळे झालेली आहे. एक जानेवारीला मध्य रेल्वेने सावदा आदर्शनगर दिल्ली किसान रेल्वेची एकोणीसवी फेरी पूर्ण केली आणि मध्य रेल्वेवर एकोणीसशे नऊशे फेऱ्या पूर्ण करणारी किसान रेल्वे शेतकऱ्यासाठी अत्यंत फायदेशीर आणि सर्वात मोठा बदल करणारा उपक्रम ठरलेला आहे. जलद वाहतूक, शून्य अपव्यय, पन्नास टक्के अनुदानासह कृषी उत्पादनासाठी मोठ्या आणि नवीन बाजारपेठमध्ये प्रवेश सुनिश्चित केलेला आपल्याला दिसतो. किसान रेल्वे हे ग्रामीण महाराष्ट्रातील लोकांसाठी विकास आणि समृद्धीचं इंजिन बनलंय. आत्मनिर्भर भारत अभियानातर्फे operation green top to total या सरकारच्या विजनचा एक भाग म्हणून सरकारने शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदान दिले, ज्यामध्ये शेतकऱ्यांना वाहतुकीसाठी रेल्वे ही पहिली पसंती ठरली आहे. सात ऑगस्ट दोन हजार वीस ला त्याची पहिली फेरी ठरली होती आणि आज जो आहे तो एकोणीसशे सॉरी एकोणीसशे नाही नऊशे फेऱ्या ज्या आहेत त्या जलद आणि सुरक्षित वाहतूक यांनी पार केलेल्या आपल्याला दिसतात. आणि किसान रेल्वेमुळे काय काय फायदे होतात, तर किसान रेल्वेमुळे लोकांचा जो माल आहे, शेतकऱ्यांचा जो माल आहे जलदरित्याने एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोहोचायला मदत होते. त्यामुळे जे पेरिफेशियल गुड आहेत म्हणजे जे पालेभाज्या हे जे खराब होऊ शकतात असे जे गुड्स आहेत ते लवकरात लवकर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पण एक प्रकारे ट्रान्सफर होऊ शकतात. याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील डाळिंब, द्राक्ष, लिंबू, शिमला मिरची, कस्तुरी खरबूज, पेरू इत्यादी, उस्मानाबाद भागातली फुले, कांदे, भुसावळ भागातील केळी, नागपूर क्षेत्रातील संत्री, फळं, भाजीपाला किसान रेल्वे माध्यमातून दिल्ली, बिहार, पश्चिम बंगाल सारख्या दूरच्या बाजारपेठेमध्ये त्वरित याच्यामुळे जी आहे ती पोहोच त्याची झालेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की गलवान खोऱ्यामध्ये भारतीय लष्कराने तिरंगा ध्वज फडकवल्याचं छायाचित्र प्रसिद्ध करून चीनच्या प्रचारकी युद्धाला प्रत्युत्तर दिलंय. नव्या वर्षाच्या प्रारंभी चीनी सैनिकांनी गलवान खोऱ्यात झेंडा फडकवल्याच्या व्हिडिओच्या पार्श्वभूमीवर भारताच्या लष्कराने चोख प्रत्युत्तर दिलेलं आपल्याला दिसतंय.
ईशान्य भारत आता प्रगतीचा चालक झालाय असं मोदी यांनी प्रतिपादन केलंय. ईशान्य भारत देशाच्या प्रगतीचा चालक बनेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मणिपूरच्या निवडणूक प्रचाराचा नारळ फोडताना एक प्रकारे उद्घाटन करताना त्यांनी असं जे आहे सांगितलंय. सर्वप्रथम त्यांनी सांगितले की जी कनेक्टिव्हिटीचे वेगवेगळे प्रोजेक्ट्स आहेत, तसेच खेड्याकडे चला, स्थानिक बिरेन सरकारने सुरू केलेलं खेड्याकडे चला टेकड्याकडे चला या प्रोजेक्टचं त्यांनी कौतुक केलंय. हिल टू व्हॅली या प्रकल्पाच्या माध्यमातून स्थानिक पातळीवरील पर्यावरणाला चालना मिळाली आहे आणि ऑलिम्पिक राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धामध्ये नेत्रदीपक कामगिरी जी आहे ती स्थानिक तरुणांनी केलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे पीआयबी ची, ती आहे Pakistan ready to host SAARC summit. हा जो सार्क ग्रुपिंग आहे, South Asian Association for Regional Cooperation, याच्यामध्ये रिजनल इंटरगव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आहे जिथं geopolitically union of state South एशियाचे आपल्याला आढळतात. याच्यामध्ये मेंबर्स आहेत अफगाणिस्तान, बांगलादेश, भूटान, इंडिया, मालदीव्स, नेपाळ, पाकिस्तान आणि श्रीलंका हे सार्क मेंबर कंट्रीज आहेत. याचं इस्टॅब्लिशमेंट जे आहे सार्क समिटचं ते एकोणीसशे पंच्याऐंशी ला ढाका येथे झालं होतं. पहिली सार्क समिट ढाका येथे झाली होती आणि याचं सेक्रेटरिएट म्हणजे हेडक्वार्टर जे आहे सार्कचं ते काठमांडू येथे आहे, नेपाळ. आणि ही जी ऑर्गनायझेशन आहे एक प्रकारे साऊथ एशियनची रिजनच्या कंट्रीची इकॉनॉमिकल आणि रिजनल इंटिग्रेशन होण्यासाठी या सार्क देशाचं फाउंडेशन केलं होतं. आणि याच्यामध्ये पाकिस्तान आता जो रेडी झालेला आहे होस्ट करण्यासाठी समिट, आणि भारताला पण त्यांनी जे आहे ते आमंत्रण भारताला पाठवलं आहे की इंडियाने सार्क समिटसाठी यावं. आणि ही जी समिट होणार आहे सार्क समिट ही व्हर्च्युअली ऑनलाईन होणार आहे आणि सार्कची जवळजवळ ही एकोणीसवी मीटिंग असेल. नाईन्टीन्थ सार्क समिट जी आहे ती एक प्रकारे इथे भरणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे Gaganyaan and other new missions in two thousand twenty two. याच्यामध्ये इस्रोने एक प्रकारे गगनयान या मिशनवर काम करायला चालू केले. Gearing up the number of missions in twenty twenty two launch. He Gaganyaan जे आहे हे first unmanned mission of Gaganyaan आणि याच्यासाठी जवळजवळ दहा हजार करोड इतकी फंडिंग लागणार आहे. फर्स्ट अनमॅन्ड मिशन आहे, फर्स्ट अनमॅन्ड मिशन हे ओळखलं जात आहे. याच्या अंतर्गत three flights will be sent into orbit. तीन फ्लाईट ज्या आहेत त्या ऑर्बिटमध्ये एक प्रकारे सेंड होणार आहेत आणि याच्यामध्ये तीन फ्लाईटमध्ये दोन फ्लाईट ज्या असतील याच्यामध्ये दोन मानव विरहित असतील. याच्यामध्ये या फ्लाईटमध्ये थ्री इंडियन ॲस्ट्रॉनॉट असतील इन्क्लुडिंग वुमन्स.
आणि हे जे आहे हे सर्कल एक प्रकारे लो अर्थ ऑर्बिटला एक प्रकारे हे गगनयान मिशन जाणार आहे. आणि जर भारताने हे गगनयान मिशन लॉन्च केलं तर भारत हा वर्ल्डमध्ये, जगामध्ये चौथी कंट्री बनणार आहे की हे mission U S A, Russia, China यांनी ऑलरेडी केलेलं आहे. याच्यानंतर हे मिशन केल्यानंतर भारत ही fourth nation to launch manned space flight mission after U S A, Russia आणि चायना ह्या लिस्टमध्ये, चौथ्या लिस्टमध्ये येणार आहे. आणि याच्यासाठी G S L V M K three या व्हेकलचा वापर करून, म्हणजे ज्या पद्धतीने वाहनाला वेगवेगळ्या व्हेकल्स लागतात त्या पद्धतीने सॅटेलाइट सोडण्यासाठी वेगवेगळ्या व्हेकलची गरज असते. सॅटेलाइट जेव्हा सोडले जातात तेव्हा त्याला व्हेकल्समध्ये ठेवलं जातं आणि त्यानुसार त्याची पेलोड कॅपॅसिटी किती आहे, वेट किती आहे सॅटेलाइटचं, त्याच्यानुसार अनेक व्हेकल्स त्याच्यानुसार त्याला लागतात. याच्यामध्ये सर्वात ऍडव्हान्स व्हेकल त्याची फोर टू पाच ton, four to five ton एवढं जे आहे पेलोड कॅपॅसिटी आहे. असा G S L V M K three हे लॉन्च व्हेकल जे आहे ह्याला लिफ्ट करण्यासाठी एक प्रकारे लागणार आहे. आणि हे जे आहे की रिजनल अनेक याचा फायदा जो आहे भारताला हेल्थ, ॲग्रिकल्चर, एज्युकेशन ह्या अनेक सेक्टरमध्ये ह्याला ऑब्व्हियसली फायदा होणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये regional needs like food, water, energy याच्यावर देखील या प्रोजेक्टचा भर असणार आहे की हा सक्सेसफुल प्रोजेक्ट झाल्यानंतर याचे ऍप्लिकेशन या क्षेत्रामध्ये निश्चितपणेच होईल. आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये झालेली सुधारणा निश्चितपणेच एक प्रकारे युथला इन्स्पायर करण्यासाठी मदत होईल. आरबीआयने ऑफलाईन ई पेमेंटला अप्रुव्हल दिली आहे की ऑफलाईन म्हणजे ज्या पेमेंट सिस्टीममध्ये तुम्हाला इंटरनेटची गरज नसेल त्या फ्रेमवर्कला एक प्रकारे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने मान्यता दिली. आरबीआयने come out with the framework facilitating small value digital payment in offline mode for digital payment, की जास्तीत जास्त डिजिटल पेमेंट व्हावी त्यासाठी नेटवर्कचा पण वापर, इंटरनेटचा जरी वापर नाही केला तरी चालेल आणि ऑफलाईनला इंटरनेट टेलिकॉम कम्युनिटीची गरज नाहीये. अशा पद्धतीच्या फ्रेमवर्कला एक प्रकारे आरबीआयने मान्यता दिली आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे राणी वेलू नचियार. याच्यामध्ये प्राईम मिनिस्टरने त्यांना एक प्रकारे ट्रायब्यूट पे केलेला आहे आणि राणी वेलू नचियार यांच्या बर्थ अॅनिव्हर्सरी होती. याच्यामध्ये यांचा कार्यकाल जो आहे तो सतराशे तीस ते सतराशे शहाण्णव या कारकिर्दीचा आहे. आणि ही जी आहे राणी वेलू नचियार ही फर्स्ट क्वीन आहे, पहिली राणी आहे जिने ईस्ट इंडिया कंपनी सोबत एक प्रकारे वैर घेतलं होतं. Wage the war against the East India Company, first queen. आणि हिला नवीन नवीन मेथड्स युद्ध क्षेत्रातल्या येत होत्या. त्याच्यामध्ये वेलारी, martial arts like Velari Simham, horse riding, archery याच्यामध्ये जे आहेत या राणी पारंगत होत्या. आणि या काळामध्ये त्यांनी आर्मी सेटल केली. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या काळामध्ये हैदर अली सोबत जे टिपू सुलतानचे वडील होते, मैसूर रिजन ज्यांच्या अंडरमध्ये होता, त्या काळात हैदर अली सोबत त्यांनी एक अलायन्स करण्याचा ट्राय केला आणि ईस्ट इंडिया कंपनीच्या विरुद्ध सतराशे ऐंशी ला एक प्रकारे वॉर छेडलं. याच्यामध्ये हैदर अलीची तिने साथ दिली. अशी पहिली किंग जी होती राणी वेल्लू नचियार, जिची बर्थ अॅनिव्हर्सरी काल होती आणि पीएमनी तिला ट्रायब्यूट पे केला. अशा पद्धतीने आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केला. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया with next important news. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.